म्हणून आपण एकमेकांना मदत करण्यासाठी कमेंटमध्ये नक्की लिहा की तुमच्याकडे कोणती मशीन आहे आणि त्याला काही प्रॉब्लेम येतोय का. नमस्कार, सायली फॅशन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. जर तुम्हाला शिलाई मशीन कोणती घ्यावी हे कळत नसेल तर मी तुम्हाला सांगणार आहे काही चेक पॉईंट्स, म्हणजे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं तुम्ही तुमच्या एंडला घ्या आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की तुम्ही कुठली मशीन घेतली पाहिजे. आता मशीनमध्ये एवढे सगळे टाईप्स आहेत. सगळे टाईप्स म्हणजे कुठले, तर ही आहे इलेक्ट्रॉनिक्स मशीन, ही आहे आपली नेहमीची शिलाई मशीन जी पूर्वापार चालत आलेली आहे, आणि ही आहे इंडस्ट्रियल सुईंग मशीन. यापैकी घरगुती वापरासाठी नेमकी कोणती मशीन घेतली पाहिजे हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिला प्रश्न आहे की तुमचा वापर किती आहे. तर जर तुम्ही फक्त घरगुती वापराचा विचार करत असाल, म्हणजे की मी बाबा फक्त स्वतःचंच शिवणकाम करणार आहे, ब्लाऊज, पिकोफॉल, घरातले काही लोकांचे कपडे जे उसवलेले फाटलेले असतील किंवा रेडीमेड जे कपडे असतात त्यांना अल्टर करणं, उशीचे कवर वगैरे या छोट्या छोट्या गोष्टी झाल्या किंवा पायपुसणी शिवणं, अशा छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी असतात. तर यासाठी जर तुम्हाला शिलाई मशीन घ्यायची असेल फक्त घरगुती वापरासाठी तर तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स मशीन घेतली पाहिजे. हे झालं की फक्त घरगुती वापरासाठी. तर घरगुती वापरासाठी हीच मशीन मी का सांगते आहे, ही म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स मशीन म्हणायचे, कारण की या मशीनमध्ये, इलेक्ट्रॉनिक्स मशीनमध्ये तुम्हाला सगळे फीचर्स मिळतात. उदाहरणार्थ सरळ शिलाई, त्यानंतर तुम्हाला झिगझॅग स्टिच मिळतो ज्यामध्ये तुम्ही पिको फॉल करू शकतात, त्यानंतर गोठ बनवू शकतात, अशा पद्धतीची पायपिंग बनवू शकतात, त्यानंतर तुम्ही काज करू शकतात, बटन लावू शकतात, इनविजिबल चेन लावू शकतात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला या डिजिटल जे मशीन आहे इलेक्ट्रॉनिक्स त्यामध्ये मिळून जातात. त्यामुळे काय फायदा होतो की आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींसाठी बाहेर जायची गरज नाही पडत. उदाहरण सांगते की जर तुमच्याकडे हे मशीन आहे पण तुम्हाला पिको फॉल करायचं तर पिकोसाठी तुम्हाला बाहेर जावं लागतं, तर हे मशीन जर तुमच्याकडे असेल तर तसं होणार नाही. घरातल्या घरात तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. सणवार असेल तर कधी कधी टेलर वेळेवर देत नाही किंवा मग परवडत नाही, शिलाई जास्त आहे की मी माझं स्वतःचं शिवते बाबा, मग अशा वेळी पॅचवर्क आलं, काही डिझाईन आल्या, लेस लावणं आलं, मोती लावणं आलं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या इलेक्ट्रॉनिक्स मशीनमध्ये करता येतात, कारण याच्यामध्ये बऱ्याच शिलाईचे टाके असतात आणि त्याच्यासोबत फुट्स मिळतात. झालं वापराबद्दल, आता बोलूया बजेटबद्दल. आता हे इलेक्ट्रॉनिक्स जे मशीन आहेत ते तुम्हाला 10,000च्या पुढे मिळतात. आता बजेटचं लक्षात घ्यायचं झालं तर नुसतं बजेटचा विचार करून नाही चालणार, यामध्ये तुम्हाला ब्रँडचा विचार करावा लागेल आणि त्या ब्रँडची तुम्हाला सर्व्हिस, ब्रँड म्हणजे कंपनी, कंपनीचा विचार करावा लागेल आणि त्याची सर्व्हिस तुम्हाला किती मिळते. सर्व्हिस म्हणजे वस्तूमध्ये काही बिघाड झाला, काही अडचण आली तर आपल्याला त्याची सर्व्हिस मिळाली पाहिजे, याचा विचार करावा लागेल तुम्हाला बजेट ठरवण्यासाठी.
तर आता बजेट जर ठरवत असाल तर चांगलं बजेट असेल तर तुम्ही या कंपन्यांपैकी सिलेक्ट करू शकतात. आता या कंपन्या इंटरनॅशनल कंपनी आहे, नॉवेल ही पुण्याची कंपनी आहे. तर नॉवेलची सर्व्हिसबद्दल मला काही एवढी आयडिया नाही आहे, तुम्ही तपास करू शकतात किंवा तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा की तुमच्याकडे कोणती इलेक्ट्रॉनिक्स मशीन आहे ज्याला तुम्हाला सर्व्हिसला प्रॉब्लेम येतोय किंवा सर्व्हिसला प्रॉब्लेम येत नाहीये, हे तुम्ही कमेंटमध्ये टाका. म्हणजे काय होईल की दुसऱ्या आपल्या ज्या बहिणी आहेत ज्यांना मशीन घ्यायची आहे त्यांना लक्षात येईल की एखाद्या मशीनमध्ये ही कमी आहे, एखाद्या ब्रँडमध्ये ही कमी आहे, तर आपण ती मशीन नाही घेतली पाहिजे. म्हणून आपण एकमेकांना मदत करण्यासाठी कमेंटमध्ये नक्की लिहा की तुमच्याकडे कोणती मशीन आहे आणि त्याला काही प्रॉब्लेम येतोय का. तर पुन्हा येऊया मुद्द्याकडे. तर बजेट हा तुम्हाला कंपनी आणि सर्व्हिस या गोष्टींवरती ठरवायचा आहे. जर तुम्ही कमी बजेट ठेवला आणि तुम्ही लोकल कंपनीचं मशीन घेतलं, लोकल कंपनी म्हणजे आता मला नावं नाही माहिती, पण तिचे जास्त डिस्ट्रीब्युटर नाही आहेत असं जर बघितलं तर काय होईल की मशीनमध्ये काही बिघाड झाला तर आपल्याला त्याचे पार्ट्स मिळणार नाही, मेकॅनिक लवकर मिळणार नाही, कारण इलेक्ट्रॉनिक्स मशीन आहे. तर याचा पण आपण विचार करायला हवा. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही कमी किमतीचं लोकल मशीन घेतलं तर त्याचे आतले जे पार्ट्स असतात इलेक्ट्रॉनिक्सचे वगैरे ते लोकल असू शकतात, जे पटकन खराब होतात. तर असं जर असेल तर मग तुमचे पैसे वायाच जातील. त्याच्यापेक्षा थोडेसे त्यामध्ये पैसे टाकून तुम्ही चांगल्या कंपनीचं मशीन हे घेतलं पाहिजे, हा माझा तुम्हाला सल्ला आहे. तर आता माझा अनुभव सांगायचा झाला तर सर्वात आधी मी हे मशीन घेतलं होतं. हे मशीन आहे उषा जनोमे ड्रीम मेकर 120. आता हे मशीन घेताना माझी एक चूक झालेली आहे, ते मी तुम्हाला सांगते की नेमकी काय चूक झाली आहे. आता हे मशीन तुम्हाला दिसतंय किती किमतीला आहे, तर मी हे 2015मध्ये घेतलेलं आणि हे मी घेतलेलं 28,000 आणि 15मध्ये माझं वय 25 होतं आणि तेव्हा असं ऑनलाईन वगैरे असं किती होतं माहीत नाही, पण मी जॉबला नुकतीच लागली होती, पुण्यामध्ये होते आणि आई-वडील सोबत नव्हते. मला मशीन म्हणजे शिलाईची खूप जास्त आवड होती आधीपासूनच आणि मी जॉब पण करत होती, तर मला शिकायचं पण होतं, तर त्यासाठी मला मशीन घ्यायचं होतं आणि मी जस्ट 1-2 दुकानं बघितले आणि हे मशीन घेऊन टाकलं. आता हे मशीन घेताना चुकलं काय की माझं वय कमी होतं, मला डिसिजन घेता नाही आला, सेल्समॅनच्या बोलण्यात मी आले आणि हे मशीन घेऊन टाकलं. तर यामध्ये चूक काय झाली, आता हे मशीन बिघडलं काही असं काही झालं नाही, तर या मशीनमध्ये गरजेपेक्षा जास्त टाके आहेत, गरजेपेक्षा जास्त फीचर्स आहेत ज्याची काही गरज नाही आहे घरगुती वापरासाठी. तर यामध्ये बघितलं ना तर खूप जास्त टाके आहेत. आता 120चा अर्थ काय की याच्यात 120 प्रकारचे टाके आहेत जे की तुम्हाला इथे दिसत आहेत. एवढे सगळे टाके आपल्याला खरंच घरगुती वापरायला लागतात का, तर नाही. आपल्याला एक सरळ स्टिच लागतो, एक झिगझॅग स्टिच लागतो, एक इंटरलॉकचं लागतं, एक काज लागतो, बस एवढेच आपल्याला टाके हे लागत असतात. तर यापेक्षा सोडून हे एम्ब्रॉयडरीचेच टाके इथे जास्त आहेत आणि यांचा काही वापर होत नाही, कारण साध्या धाग्याने, हा जो कॉटनचा धागा आहे साधा, याने जर एम्ब्रॉयडरी केली ना तर ती ड्रेसवरती कपड्यावरती लांबून उठून सुद्धा येत नाही, त्यामुळे या एम्ब्रॉयडरीचा काही फायदा पण होत नाही. त्यामुळे एवढे फीचर्स असलेलं मशीन तुम्ही अजिबात घेऊ नका.
आता हे झालं फीचर्सचं, पण उषा कंपनीचं ब्रँड, त्याची प्रॉडक्ट क्वालिटी आणि सर्व्हिस एक नंबर आहे. मला 2015पासून 2024 आता चालू आहे, संपत आलेला आहे. तुम्ही बघा किती वर्ष झाली, त्या वर्षांमध्ये याला एकदाही प्रॉब्लेम आलेला नाहीये. मशीन चालूच होत नाहीये, बंदच होतीये किंवा हे फूट आहे हे काम करत नाहीये, असं एकदाही झालेलं नाहीये. याचं कारण काय आहे की चांगली कंपनी आहे. आतले जे पार्ट्स आहेत आता जर बघितलं ना, आता हे झालं याच्या फीचर्सबद्दल, पण कंपनीबद्दल जर बोलायचं झालं तर कंपनी एक नंबर आहे. 2015 पासून आत्तापर्यंत बघा तुम्ही किती वर्ष झाले, या मशीनमध्ये काहीही प्रॉब्लेम आला नाही, एकदाही ही मशीन बंद पडली नाही. हे जे फूट प्रेसर आहे ते सुद्धा कधी डिस्कनेक्ट झालं नाही आपोआप, कायम त्यांनी काम केलेलंच आहे. फक्त एकदा काय झालेलं की हे मशीन स्पीड पकडत नव्हतं, कारण की जी मोटर आहे ती अति वापर झाला होता, जवळपास दिवसातून 7-7 8-8 तास हे मशीन चालायचं कंटिन्यू. त्यामुळे काय झालं की इथले जे दात असतात ना ते घासले गेले होते, त्यामुळे कापड पुढे सरकत नव्हता आणि मोटरचा स्पीड सुद्धा कमी झाला होता. आता मोटरचा स्पीड वाढवायचा असेल तर आपल्याला मोटरच चेंज करावी लागते. आणि इथे हा जो प्रॉब्लेम आला होता की टाके सरकत नाही, म्हणजे कापड सरकत नाहीये पटकन, तर हे जो दात असतो ना खालचं, ती पट्टी असते ती चेंज करावी लागते. त्यामुळेच मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही कंपनी म्हणजे चांगली क्वालिटी निवडणं खूप महत्त्वाचं आहे. लोकल कंपनी तुम्ही निवडली, त्याच्यात काही प्रॉब्लेम आला तर दुकानदार तुम्हाला त्या कंपनीचाच नंबर देणार आहे की तुम्ही या कंपनीलाच संपर्क साधा. कारण जे डिस्ट्रीब्युटर असतात, डीलरशिप ज्यांनी घेतलेली असते ते स्वतः याबद्दल काहीच त्यांना माहीत नसतं. जी कंपनीचे जे स्वतःचे मेकॅनिक असतात तेच हे दुरुस्त करू शकतात. आणि तुम्हाला असं कंपनी निवडायची आहे अशी की जी पूर्ण भारतभर आपले प्रॉडक्ट देत असेल, ज्यामुळे काय होईल की तुम्हाला सर्व्हिस चांगली मिळेल, म्हणजे मेकॅनिक तुम्हाला कुठेही मिळून जाईल. इवन तुम्ही दुसरीकडे कुठे राज्यात तुम्ही शिफ्ट जरी झाले तरी तुम्हाला त्याचं मेकॅनिक जो आहे तो मिळून जाईल, असं तुम्ही सिलेक्ट केलं पाहिजे. यासाठी मी तुम्हाला हे ब्रँड्स सांगितलेले आहेत. आता हे मशीन घेताना मी सांगितलं तुम्हाला की काय चूक झाली की याच्यात नको तितके जास्त फीचर्स होते ज्याचा उपयोग नाही झाला, त्यामुळे त्याची किंमतही जास्त मला पे करावी लागली. तर ही चूक तुम्ही करू नका. म्हणूनच मी पहिला मुद्दा घेतला की तुमचा वापर किती आहे ते तुम्ही ठरवा पहिले. आणि ते मी सांगितलं की तुम्हाला कुठल्या कुठल्या वापराला काय काय लागणार आहे. तर घरगुती वापरासाठी हे जे आहे उषा जनोमेचं वंडर स्टिच नावाचं हे जे मशीन आहे हे तुम्हाला अगदी उत्तम पडेल. आता मी म्हणत नाही की तुम्ही हेच मॉडेल घ्या, हीच कंपनी घ्या, नाही, कारण की हे कुठले प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, मी तुम्हाला जस्ट माहिती देते, कारण की हे मशीन सगळे मी खूप वापरलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला याची माहिती देऊ शकते की हे घेऊ नका तुम्ही एवढं जास्तीचं, तुम्ही या पद्धतीचं मशीन घ्या. आता या पद्धतीचं म्हणजे कसं, तर इथे स्ट्रेट स्टिच आहे यामध्ये, त्यानंतर पिकोचा आहे झिगझॅग, इंटरलॉक तुम्ही करू शकताय, काज करू शकतात आणि एवढं खूप झालं. एवढं तुम्हाला पर्सनल वापरासाठी, घरगुती वापरासाठी खूप चांगलं आहे. यामध्ये तुम्हाला लेंथ चेंज करता येते, म्हणजे 5 नंबरची शिलाई करता येते. इथे सगळं दिलेलं असतं, डेमोमध्ये तुमच्या लक्षात येऊन जातं की कसं आपल्याला वापरायचं आहे. इथे बॅक स्टिच आपल्याला मिळून जातो आणि या मशीनसोबत तुम्हाला 3 ते 4 फूट मिळतात. आणि ते 3-4 फूट कुठले आहे, तर पहिलं आहे ते म्हणजे हे पिकोचं, हे पिकोचं झालं. त्यानंतर हे सिंगल दाब म्हणतात याला, ज्यामध्ये तुम्ही गोठ करू शकतात, गोठ पायपिंग बनवू शकतात. आणि हे आहे आपलं साधं नॉर्मल जे वापरायचं असतं ते. या व्यतिरिक्त या टाईपच्या मशीनमध्ये तुम्ही एक्स्ट्रा फूट घेऊ शकतात आणि ते अटॅच करून वापरू शकतात. जसं की गॅदरिंग फूट आहे, हेमिंग फूट वगैरे. इथे जे तुम्हाला सगळे फूट्सचे प्रकार दिसत आहेत ते सगळे तुम्ही एक्स्ट्रा घेऊन या टाईपच्या मशीनमध्ये अटॅच करू शकतात आणि त्याचा अजून जास्त वापर तुम्ही करू शकतात. त्यामुळेच मी तुम्हाला रेकमेंड करेल की घरगुती वापरासाठी तुम्हाला स्वतःसाठी असं डिजिटल जे मशीन आहे, हे नाही, हे डिजिटल जे मशीन आहे हे तुम्ही घ्यायला पाहिजे. याचं फक्त एकच नुकसान आहे, ते म्हणजे हे इलेक्ट्रिसिटीवर चालतं आणि विदाऊट इलेक्ट्रिसिटी हे चालवता येत नाही. याच्यासोबत असं फूट प्रेसर मिळतं, म्हणजे तुम्ही पायाने चालवू शकता हे. त्यानंतर हे कॉम्पॅक्ट आहे, म्हणजे छोटी साईज आहे, घरामध्ये तुम्ही छोट्या टेबलवर ठेवून किंवा खाली बसून सोफ्यावर ठेवून वगैरे कुठेही, किंवा तुम्ही स्टूलवर ठेवू शकतात, कुठेही हे मावून जातं आणि तुम्ही पटकन कामाला बसू शकतात एक कोपऱ्यात धरून. त्यानंतर हे खूप लाईट वेट आहे, एका हाताने उचलता येतं. हे तरी थोडंसं जड आहे, हे तर बऱ्यापैकी हलकं आहे. माझ्यासारखी बारीकशी सुकडी <laughs> मुलगी सुद्धा एका हातामध्ये उचलून घेते, म्हणजे फार वजन नाहीये. तर जर तुमच्या गावामध्ये तुम्ही जर एखाद्या छोट्या गावात राहताय आणि तुम्हाला हे मशीन मिळत नाहीये, चांगल्या कंपनीचं म्हणते मी, चांगल्या कंपनीचं मिळत नाहीये, तर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जे तुम्हाला जवळ असेल तिथे जा, तिथे शोधा आणि तिथून चांगल्या कंपनीचं मशीन घ्या. कारण चांगली कंपनी निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे या अशा टाईपच्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंमध्ये, ज्यामुळे काय होतं की तुम्ही कुठेही गेलात तरी तुम्हाला त्याची सर्व्हिस चांगली मिळते. आता यामध्ये जो मी तुम्हाला सांगितलं की मला प्रॉब्लेम आला होता आणि मी मेकॅनिकला बोलवलं होतं, तर मी हे मशीन घेतलं पुण्यात, पण मी मेकॅनिकला बोलवलं होतं धुळ्यामध्ये. मशीन मी लग्नाच्या अगोदर घेतलेलं होतं आणि बिघाड झाला लग्नाच्या नंतर, तर मग मी त्यांच्या टोल फ्री नंबरला कॉल केला. आधी तर दुकानदाराला विचारलं, तो म्हटला की तुम्ही टोल फ्री नंबरला फोन करा, त्यांचा मेकॅनिक येईल, तुम्हाला दिवस आणि वार जे काय असेल ते कळवेल, तुमचा फोन नंबर त्याला जाईल आणि तुम्ही पत्ता वगैरे द्या, तो तुमच्या घरी येईल आणि जे काय प्रॉब्लेम असेल ते दुरुस्त करून देणार. ठीक आहे. आता ही उषा कंपनी होती ज्यांचे मेकॅनिक ऑल ओव्हर इंडिया असतात. तर हा जो माझ्याकडे मेकॅनिक आला होता तो नागपूरचा होता, पण आला होता धुळ्याला. तर अशा पद्धतीने असतं की चांगली कंपनी निवडली ना तर तुम्हाला मेकॅनिक्स कुठेही मिळतात. पण मी जिल्ह्याच्या ठिकाणी होते बरं का, धुळ्याला होते म्हणजे मी जिल्ह्याच्या ठिकाणी होते. तर तुम्ही आता पुढे येणारच आहे मी की ऑनलाईन घ्यावं की ऑफलाईन घ्यावं यावरती. तर त्यामुळे घरगुती वापरासाठी तुम्ही हे डिजिटलवालं जे मशीन आहे ते निवडा, या कंपनीज निवडा. आणि अजून तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. आणि ज्यांच्याकडे मशीन असतील लोकल ब्रँड्सचे त्यांनी जरूर कमेंटमध्ये सांगा की कुठले लोकल ब्रँड चांगले आहेत किंवा कुठले लोकल ब्रँड चांगले नाही आहेत आणि तुम्ही कुठल्या शहरात राहतात. म्हणजे काय होईल ना, व्हिडिओ बघणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत आपल्या, ज्यांना मशीन घ्यायची आहे, कन्फ्युजन होत आहे, तर ते कमेंट वाचून त्यांना लक्षात येईल, त्यांचे पैसे वाया जाणार नाही. नाहीतर काय होतं, आपण घेतो की हां चला निम्मे किमतीत मिळतंय बाबा, तर निम्मे किमतीत मिळतंय तर घेऊन टाकूया, पण त्या निम्मे किमतीच्या नंतर बरेच तोटे होऊ शकतात, कारण इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत. तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स जर मशीन घेत असाल तर कंपनी चांगली घ्या आणि सर्व्हिस बघा. आता सर्व्हिस नेमकी कोणाची चांगली हे कसं ठरवायचं, तर त्यासाठी पुढचा प्रश्न आहे आपला, ऑनलाईन घ्यावं की ऑफलाईन घ्यावं. आता मी हे 1, 2 आणि हे 3 मशीन घेतले, हे तिघंही मी ऑफलाईनच घेतले. आता हे मशीन घेतलं तेव्हा ऑनलाईन हा प्रकार नव्हता आणि हे घेतलं तेव्हा ऑनलाईन होतं, पण ऑनलाईनपेक्षा स्वस्त पडलं दुकानात आणि हे सुद्धा ऑनलाईनपेक्षा स्वस्त पडले दुकानामध्ये. म्हणूनच तुम्ही दुकानात जा आधी आणि दुकानात तपास करा की कुठलं मशीन कितीला मिळतंय, पण त्याआधी घरून बघून जा, मॉडेल नंबर आणि किंमत असं कागद तयार करून घ्या आणि मग दुकानात जा. दुकानात तुम्ही सेम मॉडेल बघा, म्हणजे तुम्ही जे निवडलेले असतील ते सेम मॉडेल बघा, तिथं किती किमतीला मिळते. आता जे दुकानदार असतात ना त्यांना सुद्धा माहिती असतं की आपल्याकडे येणारा कस्टमर ऑनलाईनवरचं चेक करून आपल्याकडे आलेला आहे, त्यामुळे ते किंमत कमी करतात. ठीक आहे, कारण की त्यांना माहीत असतं. आपण असं बोलायचं नाही की ऑनलाईन एवढ्याला मिळतंय मग तुम्ही इतकं का देतायत, असं बोलायचं नाही. तुम्ही बार्गेन करा, ठीक आहे. तुम्ही जर कम्पेअर केलं ना मग ते तुम्हाला सांगणार की मग आम्ही तुम्हाला सर्व्हिस पण देणार आहे ना, त्यामुळे ऑनलाईन एवढं मिळतंय ऑफलाईन, त्याच्या भानगडीत नाही पडायचं, बार्गेन करायचं, थोडीशी ना हुशारी दाखवायची. काय होतं ना, बायका खूप भोळ्या असतात आणि सेल्समॅन काय करतात, त्यांना एखाद्या वस्तूत जेव्हा जास्त कमिशन मिळते ना ती वस्तू आपल्याला पुढे ढकलतात ते. तर या मशीनच्या बाबतीत ना कदाचित माझं तसंच झालं, माझं वय कमी होतं त्यामुळे मला लक्षात नाही आलं आणि कदाचित त्या माणसाला याच्यामध्ये जास्त कमिशन मिळणार असेल कारण की याची किंमतही जास्त होती. तर काय ना, दुकानदार त्याचा फायदा बघणार आहे, पण आपणही आपला फायदा बघितला पाहिजे. तर दुकानात गेल्यावरती त्यांना तुम्ही बार्गेन करा, सुरुवातीला फक्त मशीन बघायला जा, लगेच खरेदी करू नका, 2-4 दुकानं फिरा, फिरल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. एक शब्द लास्टला त्यांना विचारून घ्यायचा की हे लास्टला तुम्ही मला कितीला देणार, मी माझ्या मिस्टरांना घेऊन येते. ठीक आहे, मिस्टरांना घेऊन येते असं सांगितलं ना म्हणजे त्यांना कळतं का हां ही बाई येईल बाबा परत. शक्यतो एकटं जायचं, जेंट्सला नेलं ना जेंट्स काय करतात, हा चल घेऊन टाक, कुठे किती दुकानं फिरणार आहे, चल घेऊन टाक असं करतात. त्यामुळे एकटे जा, दुकानात तपास करून या, बघा आणि मग तुम्हाला जिथे वाटलं की हां हा माणूस कमी करेल, आणि शक्यतो ऑनलाईनपेक्षा 1-2 हजार कमीची तयारी ठेवतात, म्हणजे ठेवतातच. समजून घ्यायचं की आपल्याला ते मिळतीलच बार्गेन करण्याच्या हिशोबाने. आणि अजून तुम्हाला जास्त बार्गेनिंग स्किल असतील तर तुम्ही अजून कमी करा. तर लक्षात ठेवा, जर तुम्हाला एखादा दुकानदार एक मॉडेल तुम्हाला सांगतं की नाही तुम्ही हे नका घेऊ, तुम्ही हेच घ्या हेच घ्या, असं जर होत असेल ना तर तुम्ही त्यांना भुलू नका. कदाचित त्यांना त्याच्यामध्ये कमिशन जास्त मिळणार असेल म्हणून ते तसं करत असतील, पण तसं करू नका. तुम्ही तुमचं विचार करा की तुम्हाला कुठलं घ्यायचं आहे, किती तुमचा वापर आहे, त्याच्यानंतर ब्रँड चांगलं घ्या आणि सगळ्यात जास्त म्हणजे त्यांना सर्व्हिसचं नक्की विचारा की सर्व्हिसचं कसं आहे.
तर काही जण कसं म्हणतात की नाही आम्ही सगळं रिपेअर करतो, पण जसं मी सांगितलं तुम्हाला की याची रिपेअर करण्याचं हे वेगळं, ह्याचं वेगळं, ह्याचं वेगळं आहे, ठीक आहे. तर त्यामुळे काय आहे ना की जे आता उषाचं मशीन दुरुस्त करायचं आहे ना तर त्याला उषाचाच मेकॅनिक लागतो असं असतं. त्यामुळे ते हां आम्ही त्यामुळे जर दुकानदार तुम्हाला म्हणत असेल की आम्ही सगळं दुरुस्त करतो तर तसं काही होत नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. आणि जे दुकानदार असतात ना जे फक्त शिलाई मशीनमध्ये डील करतात त्यांना हे मशीन दुरुस्त करता येऊ शकतं, पण यामध्ये जरा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जी पूर्ण भारतभर एखादं ब्रँड जे विकलं जात असेल ना तेच तुम्ही डिसाईड करा घ्यायचं. मी मगाशी तुम्हाला ब्रँडचे नावं सांगितलेले आहेत. तर महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा रिपीट करते मी. तुमचा वापर किती आहे, ब्रँड आणि सर्व्हिसचा विचार करा आणि तुम्ही कुठले कुठले टाके वगैरे वापरणार आहेत त्याचा विचार करा, बस, बाकी काही नाही. सगळ्यात महत्त्वाचं कंपनी आणि सर्व्हिसच आहे, दुसरं काही नाही. मग तुम्ही कंपनी जर चांगली घेतली, मी मगाशी सांगितलं त्या, तर तुम्हाला त्याच्यात प्रॉडक्टमध्ये काहीच प्रॉब्लेम येतच नाही. छातीठोकपणे मी सांगू शकते, कारण की माझा अनुभव आहे म्हणून मी सांगू शकते तुम्हाला. हे दोन मशीन खूप जास्त 5-6 तास दिवसाला कंटिन्यू चालायचे, आज उद्या रोज दिवसाचे सॉरी आठवड्याचे 6-7ही दिवस हे मशीन 7-7 8-8 तास चाललेलं आहे. आणि हे सुद्धा तरी सुद्धा यांच्यात काही बिघाड झाला नाही, फक्त गेलेली आहे म्हणजे स्पीड कमी झालेला आहे कारण अतिवापर झालाय. तर म्हणून तुम्ही जर घरगुती घेत असाल तर तुम्ही बेस्ट आहे इलेक्ट्रॉनिक्स तुम्ही घेऊ शकता. आता आहे की घरात बसून व्यवसाय करायचा आहे, म्हणजे तुम्ही घरगुती छोटीशी जागा ठेवली आहे साईडला आणि तुम्ही कस्टमर लोकांचे कपडे शिवून थोडेसे तुम्हाला एक्स्ट्राचे पैसे कमवायचे आहेत, तर तेव्हा तुम्ही काय केलं पाहिजे. जर तुमचा बजेट 10 ते 15 मध्ये असेल, व्यवसायाच्या दृष्टीने विचार करा तुम्ही, तर 10 ते 15 बजेटमध्ये तुम्हाला हे जे मशीन आहे काळं, यामध्ये तुम्हाला फुल शटल घ्यायची आहे. याच्यात कंपनीचा काही रोल नाही, तुम्ही कुठलंही मशीन घ्या, याच्यात लोकल घ्या, इंटरनॅशनल घ्या, कुठलाही ब्रँड घ्या, हे मशीन चांगलेच चालतात. फक्त त्याला मोटर बसवून घ्यायची, फुल शटलचं घ्यायचं. म्हणजे काय होईल की तुम्ही दिवस दिवसभर रात्र दिवस चालवलं ना तरी त्या मशीनला काही होत नाही आणि त्याचा खूप जास्त आवाज पण येत नाही. नवीन मशीन जे असतात ना मोटर लावलेले, त्यांचा खूप आवाज येत नाही. याचा सुद्धा, या डिजिटलचा सुद्धा काही फार आवाज येत नाही, याचा सुद्धा आवाज येत नाही. बाकी हे मशीन जुने झाले ना की मग थोडा आवाज करतात, एक दोन पार्ट जर इकडे तिकडे पडले ना त्याचे खालचे जे पॅडल असतं त्याचा, की मग त्याचा आवाज यायला सुरू होतो. आता हे हाफ शटलचं मशीन आहे, हे छोटं आहे मशीन, तर याची मोटर पण छोटी असते आणि हा जो पार्ट आहे ना हा सुद्धा असा छोटा असतो, फुल शटलचा मोठा असतो आणि फुल शटलची साईज पण जरा चांगली असते. मला वाटतं फुल शटलच्या मशीन या पाटावरती तुम्ही पिकोचं पण हेड लावू शकतात, हे हेड पिकोचं पण ठेवू शकतात, तो पण तुम्ही दुकानात तपास करायचा आहे, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. जसं मी सांगितलं की फुल शटलचं घ्या, मोटर लावून घ्या आणि याच्यात कुठलेही ब्रँड घ्या, काही काही नाही, कारण की हे मशीन सगळ्यांना दुरुस्त करता येतं, सर्व्हिसचं पण काही टेन्शन नसतं याच्यामध्ये. व्यावसायिक वापरासाठी मी सांगते आहे, कारण एकदम हार्ड यूज तुम्ही केला ना तरी पण खूप वर्ष हे चालतं. जर तुमचं बजेट जास्त असेल, व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही हे मशीन घेऊ शकतात. तर हे मशीन मला पडलं होतं 23,000ला आणि ऑनलाईन तुम्ही किमती बघा की किती असतील. याचं मॉडेल आहे सिंगर 9900 हे मॉडेल आहे. तर मला 23ला पडलं दुकानामध्ये. तर तुम्ही बघू शकता ऑनलाईन त्याची प्राइस किती आहे. आता जर तुम्हाला हे मशीन घ्यायचं आहे पण आता बजेट नाही आहे तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही अशा पद्धतीचं मोटर असलेलं सेकंड हँड मशीन घ्या. तुम्ही काम सुरू करा आणि काम सुरू केल्यानंतर जसे जसे पैसे साठत जातील मग तसे तुम्ही हे मशीनला शिफ्ट होऊ शकतात आणि तुम्हाला समजून पण जाईल की तुमचा बिझनेस कसा चालतोय, तुम्हाला जमतंय का वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची सुरुवात करू शकतात. पण विचार करण्यात की हे घेऊ ते घेऊ ते घेऊ ते घेऊ मध्ये ना आपला वेळ खूप फुकट जातो आणि आपण डिसिजन घेऊ शकत नाही. त्यामुळे काय करा, चेक पॉईंट्स मी जे सांगितले तुम्हाला ते तुम्ही ठरवा, दुकानात जा, तपास करा, तुम्हाला पटलं तर तुम्ही मशीन नक्की घ्या. त्याचप्रमाणे जर व्यावसायिक वापरासाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इंटरलॉकचं पण मशीन घेतलं पाहिजे. आता जर तुम्ही या पद्धतीचे मशीन घेतले तर यामध्ये फक्त सरळ शिलाई येते, पिको करता येत नाही. कोणी कितीही म्हटलं की जमतं वगैरे तर नाही जमत, यातही नाही जमत आणि यातही जमत नाही. याला तुम्ही फार फार तर हा गोट पायपिंगचा दाब येतो, सिंगल दाब, तो लावू शकता आणि पायपिंग बनवू शकता, बाकी नाही जमत याच्यामध्ये काही. तर पिको फॉल तुम्हाला करायचा असेल ना तर तुम्हाला वेगळं मशीन घ्यावं लागतं. मग तुम्ही हे अशा पद्धतीचं घेऊ शकतात किंवा मग याच्यामध्ये तुम्ही एवढं फक्त हे ब्लॅक दिसतंय ना एवढं पिकोचं मिळतं ते घेऊ शकतात, तर ते सुद्धा बरेच वर्ष टिकतं, तसंही करू शकता आणि वेगळं मग इंटरलॉकचं मशीन घेऊ शकता. मला आशा आहे की तुम्हाला सगळी माहिती मिळालेली असेल. पुन्हा एकदा मी रिपीट करते, जर तुम्हाला घरगुती वापरासाठी मशीन घ्यायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा, हे किंवा हे, हेच घेतलं पाहिजे असं नाही, कुठलीही कंपनी घ्या, पण कंपनी निवडताना त्याची सर्व्हिस मिळते का, कारण इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे त्यामुळे सर्व्हिस मेकॅनिक मिळेल का आपल्याला दुरुस्त करायला, तो विचार करा. याबद्दल तुम्ही दुकानदाराला सुद्धा जतावून विचारा की सर्व्हिस मिळेल ना बाबा. हे आहे त्याचे पॉईंट्स आणि वापर किती आहे ते बघायचं. आणि ऑनलाईन घ्यावं की ऑफलाईन घ्यावं, तर यामध्ये तुम्ही ऑफलाईनच घ्या. काय होतं ना, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे किंवा कुठलीही वस्तू आपण घेतो तर आपण त्या दुकानदाराला जाऊन विचारू शकतो की बाबा हा हा प्रॉब्लेम झालाय, तू सॉल्व्ह कर. तसं ऑनलाईनच्या बाबतीत होत नाही. ऑनलाईनमध्ये ना आपल्या समोर कोणीच नसतं, मग आपल्याला शेवटी त्या कंपनीलाच भेट द्यावी लागते किंवा त्यांच्याच मेकॅनिकला फोन करावा लागतो आणि तेच दुकानदार पण तसंच करतात. ऑफलाईनमध्ये आपण दुकानदार किंवा दुकान आपल्याला माहीत असतं, आपण मशीन घेऊन डायरेक्ट त्याच्याकडे जाऊ शकतो की असा असा प्रॉब्लेम झालाय, सॉल्व्ह करून द्या म्हणून. आणि ते जर चांगले असतील ना डीलर तर ते तुमचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करून देतात. त्यामुळे तुम्ही शक्यतो हे डिजिटलवाले घ्यायचे तर ऑफलाईनच घ्या आणि तुम्हाला ऑनलाईनपेक्षा कमी प्राईस तर नक्की 100% मिळेल. थोडे का असते ना पण कमी मिळतीलच मिळतील आणि डेमो पण आपल्याला त्याचा फ्रीच मिळतो. तर जर तुम्हाला सगळी माहिती मिळाली असेल, तुमच्या शंका निरसन सगळं झालं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही काही प्रश्न असतील तुम्हाला तर मला कमेंटमध्ये विचारा आणि बाकी मैत्रिणींना मदत होईल अशी काही माहिती तुमच्याकडे असेल मशीनबद्दल तर ती सुद्धा कमेंटमध्ये लिहा.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.